सिन्नर येथील माळेगाव औद्योगिक वसाहतीतील काचेच्या बाटल्या बनवणाऱ्या हिंदुस्तान नॅशनल ग्लास या कंपनीच्या प्लांटला भट्टी लीक होऊन आग लागली आहे. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. कंपनी व्यवस्थापनाने प्रसंगावधान राखत दुसऱ्या शिफ्टमध्ये विविध प्लांटमध्ये काम करणाऱ्या दोनशेहून अधिक कामगारांना बाहेर काढले. त्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी या कंपनीत झाली नाही. आगीत सुमारे सहाशे पन्नास टन क्षमतेची ही भट्टी संपूर्ण जळून खाक झाली आहे. काचेच्या बाटल्या बनवण्यासाठी वापरला जाणारा कच्चा माल तयार करण्यासाठी या भट्टीचा वापर केला जात असतो. याच भट्टीमध्ये गळती होऊन भीषण आग लागली आहे. भट्टीपासून सुमारे पाचशे मीटर अंतरावर असलेल्या एल पी एन डिझेल तसेच फर्निश ऑइलचे मोठमोठे टँक देखील होते. सुदैवाने ही आग या टँकपर्यंत पोहोचली नाही, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. सिन्नर नगरपालिका, Sinnar M I D C, Nashik महानगरपालिका अग्निशामक पिंपळगाव बसवंत तसेच सायखेडा येथील अग्निशामक दलाच्या गाड्यांनी रात्री दाखल होऊन ही आग विझवण्याचं काम केलं. रात्री बारा वाजेनंतर ही आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. आगीत कोट्यवधी रुपयांचं नुकसान झाल्याचाही अंदाज वर्तवला जातोय. या घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्याम निकम कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी या घटनेची पाहणी केली. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनीही घटनास्थळाला भेट दिली. या आगीमुळे कंपनीतील पूर्ण प्लांट उद्ध्वस्त झालाय. ही कंपनी पुन्हा चालू होणार की नाही याबाबतही आता चर्चा सुरू झाली आहे. या कंपनीला यापूर्वीही दोन वेळा आग लागल्याची माहिती कामगारांकडून देण्यात आली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.